नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या आयुष्यातल्या कोणत्याही संकटातून, कोणत्याही समस्येतून, कोणत्याही अडचणींमधून बाहेर काढणारा स्वामींचा हा चमत्कारी उपाय. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, ज्या उपायामुळे तुमच्या आयुष्यात कोणत्याही समस्या असतील, संकट असतील, अडचणी असतील, त्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. ते संकट दूर जाऊ शकतात, त्या संकटांच्या, समस्यांच्या, अडचणींचा नाश होऊ शकतो. तुम्हाला फक्त हा एक उपाय कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी करायचा आहे. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणते ना कोणते संकट, कोणते ना कोणती समस्या, कोणत्या ना कोणत्या अडचणी सुरूच असतात, एका पाठोपाठ एक येतच असतात. तर यासाठीच तुम्हाला हा एक उपाय तुमच्या घरी राहून करायचा आहे. तुम्हाला स्वामींच्या समोर, स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसून हा उपाय करायचा आहे. कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकतात. यासाठी तुम्हाला फक्त स्वामींच्या समोर बसून आपले दोन्ही हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी समर्था, माझ्यावर जे संकट, समस्या, अडचण आलेली आहे त्यांना लवकरात लवकर दूर करा आणि मला यातून लवकरात लवकर बाहेर काढा. हे बोलून झाल्यानंतर तुम्हाला माळेने अकरा माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. जेव्हा आपण ती प्रार्थना करू की मला संकटातून बाहेर काढा, त्यानंतर लगेचच अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप तुम्हाला लगेच करायचा आहे. बस एवढा छोटा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. येणाऱ्या काही दिवसातच तुमचे जेही संकट असतील, अडचणी असतील, समस्या असतील, ते स्वामी समर्थ दूर करतील आणि तुम्हाला सुख प्रदान करतील, शांती समाधान तुम्हाला देतील. तर नक्की हा उपाय करा, तुमचे ही संकट समस्या दूर होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.